नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला नेहमीच्या पालेभाज्यामध्ये केली जाणारी मेथीची भाजी कशी बनवायची हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. मेथीची भाजी बनवण्यासाठी इथे मी मेथीची एक पेंडी घेतलेली आहे. मेथी खुडून धुवून चाळणीमध्ये अशी निथळत ठेवायची आहे. मेथीची भाजी हाताने खुडून घेतलेली आहे. मेथी कवळी असली की नुसते पाणी घ्यायची नाहीत, देठेसुद्धा घ्यायचे आहेत. नुसती पाणी घेतली तर भाजी निवडल्यावर जास्त दिसते, पण शिजल्यावर ती कमी होते. खुडून घेतलेल्या मेथीची चव वेगळीच असते. जर देठे जून असली तर भाजी तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये 1.5 पळी तेल घालूया. मेथीच्या भाजीला तेल थोडं जास्त घातलं तर ती आणखीन चविष्ट होते. 10 ते 12 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर लसूण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. भाजीला लसूण जास्त घातला की भाजी आणखीन खमंगच लागते. लसूण लालसर रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. एक हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. मिरची अर्धा ते 1 मिनिट परतून घेऊया. मिरची आपली परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये निथळत ठेवलेली भाजी घालूया. भाजी परतून घेऊया. भाजी फोडणीला टाकली की लगेचच मीठ घालायचं नाहीये, मीठ जास्त होईल. भाजी परतून कमी झाली की मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. भाजी शिजण्यासाठी याच्यावर आता झाकण ठेवूया. गॅसची आच कमीच ठेवायची आहे. 5 ते 7 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटलेलं आहे. परत आपण एकदा हलवून घेऊया. भाजी कवळी असली की ती लगेचच शिजते. हलवून झाल्यावर पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. भाजीतलं पाणी आटलेलं दिसत आहे. भाजी शिजली आहे का नाही ते पाहूया. भाजी शिजली आहे का नाही हे पाहण्यासाठी कधी पण देठ बोटाने असं दाबून बघायचं. बघा, भाजी आपली छान शिजलेली आहे. याच्यामध्ये आपण 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. शेंगदाण्याचे कूट मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचे कूट भाजीमध्ये मुरावं म्हणून पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवूया. 1 ते 2 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. भाजी थोडी ओलसरच ठेवायची आहे, म्हणजे ती भाकरी किंवा चपातीसोबत खाताना कोरडी लागणार नाही. जर तुम्हाला भाजीमध्ये पाणी जास्त वाटत असेल तर थोडे पाणी आटवून घ्यायचं आहे. गॅस बंद करूया.
मेथीची भाजी चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही भाजीची रेसिपी अगदी साधी सोपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.